माणूस म्हणून जगताना माणसाशी माणूस म्हणून वागता यायला हवं. स्वतःचा खिसा भरताना 2 रुपये दान करता यायला हवं. वेळेनं सर्व काही शिकवलं, खंत एवढीच की वेळेवर नाही शिकवलं. जोडीदाराशी असलेला प्रामाणिकपणा हीच आजकालच्या नात्यांची श्रीमंती आहे. स्वतःच्या क्षेत्रात मोठं व्हायला शिका. दुसऱ्याच्या दरबारात कितीही काम केलं तरी आपण फक्त तिथे नोकर होऊ शकतो, मालक नाही. फायदा घेणारे घेत राहतील. आपण तत्व बदलायचे ना निष्ठा. ठेवायचा तो फक्त संयम. गमावणाऱ्याला पण कळेल त्यानं काय गमावले. पदराला तू कायम सांभाळून ठेव प्रिये, इथं सारेच मनावर मरणारे नसतात. दुसरी संधी म्हणजे पुन्हा विश्वासघात. काळ बदलतो, माणसाचा स्वभाव नाही. हे कलियुग आहे मित्रा. इथं लोक इतरांच्या त्रासाला त्यांच्या कर्माची शिक्षा आणि स्वतःच्या त्रासाला देव घेतोय परीक्षा असं म्हणतात. I accept. आपण कोणासाठी इतकं पण इम्पॉर्टंट नसतो जितका आपण विचार करत असतो. आतून तुटलेली माणसं वेगळ्या स्वभावाची असतात. त्यांच्यासाठी कुणी असो वा नसो, पण ते सगळ्यांसाठी कायम हजर असतात. समुद्राच्या लाटांवर धावू चल, किनाऱ्यावर बसून गाऊ चल. तू अजून भेटली सुद्धा नाहीस, पण कल्पनेत दोघंच कुठेतरी जाऊ चल. मनातली वादळं ती एकटीच लढत असते, कारण तिला स्वतःसाठी कमी आणि दुसऱ्यासाठी जास्त जगायचं असतं. पैज लावायची तर स्वतःसोबत लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचा अहंकार हराल. देवाकडं नेहमी तुझा आनंद मागतो, नेहमी तुझ्या चेहऱ्यावर हसू मागतो, पण स्वतःसाठी देवाकडं काय मागावं म्हणून तुझं प्रेम माझ्यासाठी मागतो. जर तुम्ही फक्त प्रॉब्लेमचा विचार करत राहिलात तर प्रॉब्लेम अजून वाढतील. जर तुम्ही उपलब्ध पर्यायांचा विचार करू लागलात तर पर्याय अजून सापडतील. आयुष्यातून चुकीची माणसं निघाली की आपोआप चांगल्या गोष्टी घडू लागतात. ओंजळीत साठवलेलं पाणी फार वेळ ओंजळीत राहत नाही, ते हळूहळू निघून जातं आणि उरतो तो फक्त ओलावा. आपल्याला उगाच वाटत राहतं ते ओंजळीत आहे. तसंच प्रेम करताना थोडे दिवस छान वाटतं, नंतर उरतो तो जीव घेणा एकटेपणा. मरत नाही कधी कोणी कुणाशिवाय, पण फक्त श्वास घेण्याला जगणं नाही म्हणत.